मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत स्टॉप लॉस लावायची योग्य पद्धत कोणती आणि स्टॉप लॉसचे विविध प्रकार किती आहेत ज्या माध्यमातून आपण शेअर मार्केटमध्ये स्टॉप लॉस लावू शकतो. तर मित्रांनो, सर्वात पहिला प्रकार जर बघायचा झाला जो की कॉमन ट्रेडर म्हणजे कॉमन रिटेल ट्रेडर यूज करताना आपल्याला दिसून येतो, त्याला म्हणतात स्टॉप लॉस ऑर्डर. आता ही जी स्टॉप लॉस ऑर्डर लावल्या जाते ही लिमिटमध्ये लावल्या जाते. लिमिट म्हणजेच उदाहरणार्थ ही ऑर्डर जी आहे ही पॉइंट बेसिसवर लावल्या जाते. म्हणजेच फॉर एक्झाम्पल निफ्टी जर पंचवीस हजाराला ट्रेड करते तर बरेचसे ट्रेडर हे वीस रुपये अप किंवा वीस रुपये डाऊन अशा पद्धतीने स्टॉप लॉस लावतात किंवा होऊ शकतं काही ट्रेडर चोवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपास देखील स्टॉप लॉस लावतात. तर ही जी पद्धत आहे याला limit based stop loss order असे म्हटले जाते. अशा पद्धतीच्या ज्या स्टॉप लॉस ऑर्डर असतात या स्टॉप लॉस ऑर्डर शेअर मार्केटमध्ये ट्रिगर होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, कारण विशिष्ट लेवलला मल्टिपल ऑर्डर प्लेस झालेल्या दिसून येतात, जेणेकरून लिक्विडिटी हिट होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच प्रकारे दुसरा प्रकार जो आहे स्टॉप लॉस लावण्याचा तो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आणि याच्या आधारावर जर तुम्ही स्टॉप लॉस लावला तर स्टॉप लॉस ट्रिगर होण्याचे जे चान्सेस आहेत हे खूप कमी असू शकतात. ती पद्धत म्हणजे पर्सेंटेज बेस्ड स्टॉप लॉस. आता बरेचशा ऍप्लिकेशन्स मध्ये तुम्हाला पर्सेंटेज बेस्ड स्टॉप लॉस दिसून येईल. फॉर एक्झाम्पल जर निफ्टी पंचवीस हजार रुपये असेल तर तुम्हाला फक्त निफ्टीच्या पोझिशनवरती एक पर्सेंट जर स्टॉप लॉस घ्यायचा असेल किंवा दोन पर्सेंटचा स्टॉप लॉस घ्यायचा असेल तर आपण ज्यावेळेस स्टॉप लॉस लावतो हा स्टॉप लॉस लावतानाच पर्सेंटेज बेस्ड लावला जातो. अशा पद्धतीचा जो स्टॉप लॉस, अशी ही जी पद्धत आहे स्टॉप लॉस लावण्याची ही खूप ॲक्युरेट मानली जाते आणि स्टॉप लॉस ट्रिगर होण्याचे चान्सेस खूप कमी असतात. कारण की मित्रांनो पर्सेंटेज बेस्ड स्टॉप लॉस जेव्हा लावला जातो तेव्हा प्रत्येक ट्रेडरचा रिस्क रिवॉर्ड रेशो हा वेगळा असल्यामुळे प्रत्येक ऑर्डर जी आहे ही वेगवेगळ्या लेवल्सवरती वेगवेगळ्या पर्सेंटेजवरती लावलेली दिसून येते, जेणेकरून लिक्विडिटी हिट होण्याचे म्हणजे स्टॉप लॉस ट्रिगर होण्याचे चान्सेस ही खूप कमी असतात. काही जण हाफ पर्सेंटची रिस्क घेऊन टू पर्सेंटचा वन पर्सेंटचा टार्गेट लावत असतात. त्याचबरोबर काही जण वन पर्सेंटची रिस्क घेऊन, काही जण टू पर्सेंटची रिस्क, काही जण पाच पर्सेंटची रिस्क, अशा पद्धतीची रिस्क ही प्रत्येका ट्रेडरची वेगवेगळी असते. म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही स्टॉप लॉस लावला तर ही खूप योग्य पद्धत स्टॉप लॉसची मानली जाते आणि बऱ्याचशा ऍप्लिकेशन्स मध्ये देखील असे पर्सेंटेज बेस्ड स्टॉप लॉस तुम्हाला लावता येतील. त्याच प्रकारे पुढची जी पद्धत आहे ती देखील खूप इम्पॉर्टंट आहे. पुढची जी पद्धत आहे मित्रांनो ती म्हणजे ट्रेलिंग स्टॉप लॉस. तर बहुतांश लोकांना ट्रेलिंग स्टॉप लॉस हा वर्ड माहिती आहे, परंतु ट्रेलिंग स्टॉप लॉस हा नेमका लावल्या कसा जातो हे माहिती नाही. तर ट्रेलिंग स्टॉप लॉस ही जी पद्धत आहे ही पार्ट प्रॉफिट बुक करण्याची पद्धत आहे. याला आपण स्टॉप लॉस म्हणतो देखील, परंतु हा स्टॉप लॉस प्रॉफिटेबल पोझिशनसाठी असतो. म्हणजे ज्या पोझिशन आपल्याला प्रॉफिट देतात तो प्रॉफिट पार्शली बुक करण्यासाठी, स्टॉप लॉसचे ऑटो लेवल चेंज करण्यासाठी ट्रेलिंग स्टॉप लॉस हा लावला जातो. ट्रेलिंग स्टॉप लॉस ही देखील खूप चांगली पद्धत आहे आणि या पद्धतीचे देखील स्टॉप लॉस खूप कमी पद्धतीने ट्रॅप होताना आपल्याला दिसून येतील. मोठे ट्रेडर्स शक्यतो ट्रेलिंग स्टॉप लॉसचा देखील वापर करताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढचा प्रकार खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो आणि इथे ट्रॅप होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. ते म्हणजे ज्यावेळी आपण टेक्निकल अनाल ज्यावेळी आपण टेक्निकल अनालिसिस करतो, टेक्निकल अनालिसिसच्या बेसिसवर सपोर्ट रेजिस्टन्स किंवा सप्लाय डिमांड झोनवरती सप्लाय डिमांड झोनच्या आधारावर लावले गेलेले स्टॉप लॉस हे देखील हिट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. कारण का इथे सगळ्यात जास्त लिक्विडिटी आपल्याला दिसून येते. म्हणून ला एक गोष्ट समजणं खूप इम्पॉर्टंट आहे. शक्यतो एस एल जो आहे सपोर्ट रेजिस्टन्सच्या आसपास जर तुम्ही लावत असाल तर प्रॉपर स्टॉप लॉस आणि प्रॉपर एंट्री आणि प्रॉपर स्टॉप लॉस तुम्ही इथे लावा, जेणेकरून स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस खूप कमी असतील. त्याचबरोबर नेक्स्ट पद्धत जी आहे त्याला आपण एटीआर बेस्ड स्टॉप लॉस असं म्हणतो. एटीआर म्हणजेच ॲव्हरेज ट्रू रेंज. हा जो स्टॉप लॉस आहे वोलॅटिलिटी बेस लावला जातो. रिटेल ट्रेडर शक्यतो अशा पद्धतीचा स्टॉप लॉस लावत नाही, पण जर तुम्ही वोलॅटिलिटी आणि एटीआर बेस जर स्टॉप लॉस लावला, एटीआर वर आधारित जर स्टॉप लॉस लावला तर देखील तुम्हाला इथे खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. तर मित्रांनो, हे आपण बघितले स्टॉप लॉस लावण्याचे विविध प्रकार. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला देखील फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.